प्लॅसेंटा म्हणतात. आणि गर्भाशय जे गरोदर नसताना त्याची एवढीसं गर्भाशय असतं, 2 बाय 1 इंचाचं. आणि 9 महिन्याचं जेव्हा ते गर्भाशय असतं ते एकदम डायफ्रामला लागतं, म्हणजे जवळजवळ 15-20 पट त्याचा आकार मोठा होतो. पूर्ण दिवस भरलेले असतात तेव्हा त्याचं वजन सगळ्याचं मिळून वजन 10 किलो असतं. ते 10 किलोचं वजन जेव्हा ती बाई आडवी होते त्या त्या पाठीचा जो मणका आहे आपला, सगळे मणक्याची व्हर्टिब्रल कॉलम म्हणून इंग्लिशमध्ये म्हणतात, त्याच्या शेजारी 2 रक्तवाहिन्या असतात, शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्या. त्या अशा मोठ्या पाईप असतात, त्यातनं शुद्ध आणि अशुद्ध रक्त वाहत असतं. ते पायाला पुरवठा करतं रक्त, गर्भाशयाच्या पिशवीला आणि गर्भाला त्या रक्तवाहिन्यांमधनंच रक्त जात असतं. हे जेव्हा 10 किलोचं युटरस त्या रक्तवाहिन्यांवर पडतं, का पडतं? कारण की ती आडवी झाली आहे. आडवी झाल्या कारणाने तेव्हा तो जो पाईप आहे, रबरासारखे पाईप असतात, त्याला ॲओर्टा आणि इन्फिरियर व्हिना केव्हा इंग्लिशमध्ये म्हणतात, ते दाबले जातात 10 किलोमुळे. आपण बागेला पाणी देत असू एखाद्या साध्या रबरच्या ट्यूबने, आणि जर का कोणी त्याच्यावर पाय दिला तर लगेच पाणी येणं बंद होतं. खरं आहे का खोटं आहे? पाय दिला की लगेच पुढे पाणी येणं बंद होतं. आणि मग बागेमध्ये कोणी पाय दिला, अरे पाय काढ पाय काढ, पाणी येणं बंद झालं बागेला पाय देता पाणी देताना. तसं ते रक्ताचा प्रवाह थांबतो, रक्ताचा प्रवाह थांबतो. त्यामुळे होतं काय, त्याच रक्ताच्या प्रवाहामुळे बाळाला रक्त मिळत असतं, आईला रक्त मिळत असतं. तो रक्तप्रवाह थांबला की बाळ गुदमरतं, त्याच्या हृदयाचे ठोके बदलतात, आई थकून जाते, आईला घाम फुटतो, श्वास घेण्याचा होतो. हे दोन झालं की डॉक्टर लोक काय म्हणतात, बाळ गुदमरलंय, आपण सीझर करू. काय म्हणतात डॉक्टर, बाळ गुदमरू लागलंय, त्याचा हृदयाचा वेग मंदावलाय, हृदयाचं तडफड व्हायला लागले, आई म्हणते मला मोकळं करा, मला श्वास घेता येत नाहीये. हे कशामुळे झालं? फक्त त्या महिलेला 4, 5, 10 मिनिटं, अर्धा तास आडव्या अवस्थेत झोपवल्या कारणाने जे रक्त पुरवठा व्हायला पाहिजे बाळाला आणि आईला, तो थांबला, कमी झाला, त्यामुळे ते बाळ गुदमरलं. आणि मग आपण म्हणतो सीझर करा. आता हे मी सांगतोय हे सगळ्यांना पटतंय? पटतंय सगळ्यांना? याला इंग्लिशमध्ये